नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यात एक नवीन फार्महाऊस प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3 एकरची ही जागा आहे. आपण बघतोय डांबरी रस्त्यालगत ही जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर आपली ही प्रॉपर्टी आहे. आपण बघतोय ह्या बाजूने आपला पूर्ण एंट्रन्स आहे या प्रॉपर्टीचा आणि पूर्णपणे माती स्वरूपाचा प्लॉट आहे. एक फार्महाऊस करण्यासाठी आणि आपल्याला लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त अशी ही जागा आहे. लाईट कनेक्शन म्हणाल तर लाईटचे पोल आपल्या प्रॉपर्टीच्या जवळ आलेलेच आहेत. पाण्याची सोय पण आपल्या प्रॉपर्टीमध्ये आहे, तर ती कशी आहे ते आपण बघणार आहोत. तर आपण जाणून घेऊया प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. तर आपण समोरच्या बाजूने एंट्री करून आपल्या प्लॉटमध्ये आलो आहे. आपण बघतोय पूर्णपणे आपला रोड टच प्लॉट आहे, डांबरी रस्त्यालगत आहे म्हटल्याप्रमाणे, आणि प्रॉपर माती प्लॉट आहे आणि टेबल प्लॉट आहे. त्याच्यामुळे आपण इथे लागवड एक व्यवस्थित करून आपलं सुंदर असं कोकणात फार्महाऊस बांधू शकतो. आपण बघतोय पूर्ण प्लॉटला पुढे दिसेल आपल्याला, आपण जाऊन बघणार आहोत. डिमार्केशन प्रॉपर केलेलीच आहेत. तर हा आपला एंट्रीला एक व्यवस्थित पोर्शन आपण बघतोय. तर आपण पुढे जाऊन बघूया आपला प्लॉट कसा आहे. तर प्लॉट बघत बघत आपण आता मध्यभागी येऊन पोचलोय. ह्या बाजूला बघतोय आपण प्रॉपर, मगाशी म्हटलं मी तुम्हाला डिमार्केट केलेले आहेत, पूर्ण आपल्याला नीस दिसत आहेत. त्या बाजूला अगदी तिकडे दगड पण लावलेले आहेत. तिथनं तो प्लॉट आपला सरळ पाठच्या बाजूला मागेपर्यंत दिसतोय. पूर्ण सपाट स्वरूपाचा प्लॉट आहे, म्हणजे आपण इथे फार्महाऊस करून एक आपली बाग डेव्हलप निश्चित करू शकता. इथे बघतो हे झाड दिसतंय, त्याच्या इथे आपल्याला जो एक नीस दिसतोय त्या लाईनने सरळ पाठी आपल्या हद्दीला चर मारलेले दिसत आहेत. शिवाय इथे बघितलं तर जागा मालकांनी एक शेततळं केलेलं आहे, ज्याला आपण विहिरीचं पण स्वरूप देऊ शकतो निश्चित. त्यामुळे आपल्याला रस्ता, लाईट, पाणी ह्या बेसिक ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या ह्या प्लॉटमध्ये मिळून जात आहेत. तर आपण बाकीच्या पण गोष्टी बघणार आहोत.
तर आपण हा कुडाळ तालुक्यातला 3 एकरचा म्हणजे 120 गुंठ्याचा वर्ग एक Agriculture Plot बघितला आहे. पूर्णपणे टेबल प्लॉट आहे आणि माती स्वरूपाचा प्लॉट आहे, त्याच्यामुळे आपण इथे लागवड करू शकता. तसंच फार्महाऊस पण आपण इथे आपलं डेव्हलप निश्चित करू शकता. पाण्याची पण सोय आहे, लाईटची सोय आहे, रस्त्याची सोय आहे. आणि जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर मुंबई गोवा हायवे अगदी आपल्याला इथून 7 किलोमीटर आहे. जवळचं जर रेल्वे स्टेशन आपल्याला कणकवलीचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 15 किलोमीटर अंतरावर आहे. शिवाय कसालची जी मोठी बाजारपेठ आहे ती आपल्याला अगदी 12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. शिवाय आपल्याला ओरोसचं रेल्वे स्थानक आहे ते अगदी आपल्याला 16 ते 17 किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तसंच दैनंदिन गरजेची जी दुकानं आहेत, दैनंदिन गावातली जी बाजारपेठ आहे ती अगदी आपल्याला 1 किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर ह्या प्रॉपर्टीचं जे जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलं आहे ते ₹50,000 प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. म्हणजे आपला जो प्लॉट आहे तो 20 लाख रुपये प्रति एकर असा आहे. तर हा प्लॉट जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे, ह्याची आपण निश्चित नोंद घ्यावी. तर किमतीबद्दल आपल्याला जर चर्चा करायची असेल तर साईट व्हिजिटच्या वेळी आपण जागा मालकांशी निश्चित करू शकता. तसंच ह्याच्या कागदपत्रांची स्थिती म्हणायला गेलात तर क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. आपल्याला सेपरेट सातबारा ह्याचे उपलब्ध आहेत, नकाशे पण उपलब्ध आहेत. तर जर ह्या प्रॉपर्टीच्या आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर आपण कॉन्टॅक्ट करू शकता किंवा संपर्क झाला नाही तर आपण व्हॉट्सॲपद्वारे आपल्याला मेसेज निश्चित करू शकता. तर अशा प्रकारच्या विविध प्रॉपर्टीचे जर आपल्याला अपडेट हवे असतील तर ज्याच्यात NA plot असतील, Agriculture Plot असतील, तर आपलं आराधना प्रॉपर्टी यूट्यूब चॅनेल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. शिवाय आराधना प्रॉपर्टी आपलं जे Telegram channel आहे त्याला तुम्ही जॉईन झालात तर प्रॉपर्टीचे विविध अपडेट आपल्याला त्याच्यावर मिळत राहतील. धन्यवाद.